ताई, तू अरूचं दूध सोडवण्यासाठी काय केलंस? हा प्रश्न मला गेले अनेक दिवस यूट्यूब आणि Instagram दोन्हीवरती विचारला जातोय, पण माझ्याकडे उत्तर नव्हतं, कारण मी त्याचं दूध थांबवलं नव्हतं. पण आता तो दोन वर्षाचा झालेला आहे एप्रिलमध्ये. आता त्याचं दूध पूर्णपणे बंद झालेलं आहे, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग बंद झालेलं आहे. मला कुठल्या गोष्टींचा फायदा झाला ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आपल्या बाळाला कधीपर्यंत ब्रेस्टफीड करायचा हा प्रत्येक आईचा वैयक्तिक प्रश्न असतो. तरी जनरली दोन वर्षापर्यंत ब्रेस्टफीड केलं जातं. अरुला एप्रिलमध्ये दोन वर्ष पूर्ण झाली. एप्रिलनंतर मे महिन्यामध्ये सुद्धा तो ब्रेस्टफीड करतच होता. मीच आतून तयार नव्हते त्याला विन ऑफ करण्यासाठी, पण जसा जून महिना उजाडला, काय माहिती अचानक माझ्यामध्ये ती लाट आली की नाही आता बस झालं, आता आपण अरूचं ब्रेस्टफीडिंग बंद करूया. एक वर्षापर्यंत अरू दिवसातना चार पाच वेळा ब्रेस्टफीड करायचा. पूर्ण दुसरं वर्ष तो दिवसातना फक्त दोनच वेळा ब्रेस्टफीड करायचा, म्हणजे दुपारी आणि रात्री झोपताना असं दोनच वेळा. आणि रात्री मध्ये मध्ये तो उठायचा, त्याच्यामुळे मध्ये मध्ये त्याला दुसऱ्या वर्षी सुद्धा ब्रेस्टफीड लागायचं अगदी आत्ता आत्तापर्यंत. एक का दोन जून का तीन जून तारीख होती तेव्हा मी ठरवलं की त्या रात्री त्याला आपण ब्रेस्टफीड करायचं नाही. तर रात्र झाली, मी त्याला झोपायला घेतलं. त्याने ऑफकोर्स नेहमीप्रमाणे डिमांड केली, अम्मम पाहिजे. तो अम्मम म्हणतो दुधाला, अम्मम पाहिजे. तर मी त्याला सांगितलं नाही, अम्मम नाही मिळणार, मम्माला हाई झालाय. तर तो ऑफकोर्स अ अ अ असं सगळं त्याने केलं. मी म्हटलं हो, मम्माला खूप हाई झालाय, डॉक्टर अंकलनी इंजेक्ट दिलेला आहे. जरासा रडलाच तो ऑफकोर्स की नाही मला पाहिजे, मला पाहिजे. मग शेवटी मी त्याला हाई दाखवला. तर हाई म्हणजे काय, तर मी निपल कवर्स जे आहेत ना ते अप्लाय करायचे आणि मग ते मी अरुला दाखवलं की हे बघ मम्माला हाई झालंय, मम्माला इथे दुखतंय म्हणून इंजेक्ट दिलंय, तर अम्मम नाही पिऊ शकत. तो रडला, त्यांनी काय सहजासहजी ऐकलं नाही, पण तरी तो थोडासा घाबरला की मम्माला हाई झालाय मग नको म्हणून. त्याला जरा त्याची गंमत पण वाटली की म्हणजे हे काय झालंय. तो रडायचा थांबला उत्सुकतेपोटी की हे काय आहे नवीन. तरी झोपताना चिरचिर पिरपिर त्याने केली. पण दोन गोष्टींचा मला फायदा झाला, आमचं वॉल माउंटेड फॅन आणि आमची व्हील्सवाली ऑफिस चेअर. तर वॉल माउंटेड फॅनचा वारा खूप जास्त असतो जनरली आपल्या सिलिंग फॅनपेक्षा, आणि त्या वाऱ्यावर मी त्याला झोपवायचे. ऑफिस चेअरवर मी बसायचे, त्याला असं इकडे इकडे घ्यायचे किंवा मांडीवर घ्यायचे असं, आणि त्या चाकं हलतात ना, तर मी अशी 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 करून त्याला वाऱ्यावर झोपवायचे, अंगाई गा, गोष्टी सांग, असं सगळं करत. आणि त्या रात्री तो झोपला, रडला, चिडचिड केली, पण झोपला. रात्रीसुद्धा जेव्हा तो उठला तेव्हा नेहमीप्रमाणे मला पण वाटलं की द्यावं ब्रेस्ट फिडिंगला, बट नाही, परत स्वतःला कंट्रोल केलं, नाही आज दिलं तर मग ते कंटिन्यू होणार, मग त्याचा उपयोग काय, म्हणून म्हटलं असू असू दे, आपण बघूया हा असाच झोपतोय का. तर परत तेच सांगितलं की नाही मम्माला हाई झालाय ना, झोप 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 असं असं करत मध्येच एकदा उठून मला त्याला लिटरली बसून असं घ्यावं लागलं, मांडीवर पण थोपटावं लागलं मध्यरात्री एक दोन वेळा, पण ठीक आहे, that was the journey. झोपला तो पुन्हा without breastfeeding in the middle of the night. अशी मग जर्नी सुरू झाली. मी झोपायच्या आधी निपल कवर्स अप्लाय करूनच झोपायचे. म्हणजे त्यांनी जरी आग्रह केला की मम्मा दाखव, मम्मा दाखव, लाईट लावून दाखव, मग मी मोबाईलच्या लाईटवर त्याला दाखवायचे की हा बघ हाई झालेला आहे म्हणून अजून मम्माला बरं नाही वाटत आहे, मम्माला दुखतंय दुखतंय. मग तो पण बिचारा असं म्हणजे ममतेपोटी तो पण हा मम्माला दुखतोय नको, हाई होतोय ना तुला, हाई होतोय ना, नको नको असं करून रडायचा ना, पाहिजे अम्मम पाहिजे, रडायचा तो. पण ठीक आहे, तरी बेटर होतं का, म्हणजे पहिल्या दिवसापेक्षा बेटर होत गेलं हळूहळू हळू. निपल कवर्स नसतील तर अशी बूप टेप पण मिळते. नॉर्मल आपली चिकटपट्टी असते ना, अशी ब्राउनिश कलरची असते ना, खाकी कलरची, ती पण तुम्ही वापरू शकता. म्हणजे फक्त दिसलं नाही पाहिजे, ट्रान्सपरंट चिकटपट्टी नको. लिटरली काहीतरी हाई झालं हे मुलांना फील झालं की ती जरा कंट्रोल होतात, असा माझा अनुभव. मध्ये मध्ये उवाची पण भीती दाखवायला लागायची की उवा आलाय नको, झोप झोप, माकड आलाय नको, बाहेर ते बघ थांबलंय, झोपा झोपा, असं करून रमवलं त्याला आणि झोपवलं. असा रमत नसेल तर मांडीवर, मांडीवर झोपत नसेल तर चालत रूममध्ये. पण ब्रेस्टफीडिंग एकदा बंद केलं की ते बंदच केलं, मग मी त्याला दिलंच नाही. म्हणजे काहीच करू नको बाबा, रडतोय तर चला देऊ दे, एक दिवसाने काय होते, नाही नाही म्हणजे नाहीच. हाई झालाय किंवा काय झालंय असं सांगून नाहीच. तर त्यांनी चिडचिड केली पण तो कंट्रोल व्हायचा, अगदीच त्रागा नाही केला त्यांनी. आणि झोपायच्या आधी मी त्याला ग्लासभर दूध प्यायला लावायचे, एवढ्या एवढा अर्धा ग्लास तरी प्यायला लावायचे. आमच्या घरची म्हणजे घरीच गुरं आहेत तर त्यांचंच ता ताजं दूध निघतं. मी त्याला तसे दूध प्यायला लावायचे झोपताना, अजूनही लावते. म्हणजे दररोज रात्री तो दूध पिऊन झोपतो. म्हणजे काय थोडीफार पोटात भूक असेल तर ती पण शमून जाते आणि दूध प्यायलाच त्यांना एक सॅटिस्फॅक्शन पण मिळतं. पण बाटलीतून नाही, ग्लासातून. म्हणजे बाटलीची पण सवय सोडवली मी, निपलची पण सवय सोडवली, बाटलीच्या पण ग्लासातूनच प्यायचं. आणि साखर नाही टाकायची. साखर रात्री टाकली तर ती तशीच राहते आणि मग दात किडतात फास्ट. अजूनही त्याला मध्येच अम्ममची आठवण येते, पण मग मी पुन्हा तेच सांगते की नाही मम्माला हाई झालाय. तो हे पण दाखवतो, बोलतो की दाखव दाखव. मग कुठेतरी उगाच अंगावरची एखादी खूण दाखवायची किंवा आपल्या छातीच्या एरियातल्या एखादी खूण दाखवायची, एखादं तीळ वगैरे काहीतरी दाखवायचं आणि सांगायचं हा बा हाई झालाय, हे बघ इंजेक्ट दिलं असं. हे असं काहीच तुमच्या बाबतीत लागू पडत नसेल तर एक औषध मिळतं, माझ्याकडे ते पण आहे. तीनशे साडेतीनशे रुपयाचं काहीतरी ते औषध आहे त्या रेंजमध्ये. तर ते कडू असतं औषध आणि ते जनरली कशासाठी वापरलं जातं माहिती आहे, ज्या मुलांना थंब चुकण्याची सवय असते ना तर ती सोडवण्यासाठी वगैरे हे औषध दिलं जातं, म्हणजे डॉक्टरांकडून सजेस्ट केलं जातं. हे कडू असतं, तर तुम्ही तुमच्या निपलला थोडंसं अप्लाय करून मुलाच्या तोंडात दिलं आणि त्यांना कळलं की नाही बाबा हे कडू लागतंय अम्मम, तर मग मुलं प्यायला जात नाहीत. मी आरूसाठी हे एकदा दोनदा अप्लाय केला होता, पण त्याने तोंडच नाही लावलं. त्याला जेव्हा मी सांगितलं की कडू लागेल तुला, नको, शी शी कडू लागेल, वास घ्यायला सांगितलं, बघ वास घे, त्या वासानेच त्याने जी मान फिरवली ती काही त्याने परत बघितलं नाही. मी एकदा दोनदाच अप्लाय केलंय, पण अरुने तोंड पण नाही लावलं, भीतीनेच, कडू लागेल या भीतीनेच. कारल्याचा कडू रस वगैरे पण तुम्ही अप्लाय करू शकता ते औषध घ्यायचं नसेल तर.
पहिले पहिले सुरुवातीला तो रडला, चिडचिड झाली सगळं, पण मग आपण उलट चिडचिड नाही करायची. मी खूप कंट्रोल केलं स्वतःला. म्हणजे आपलं पण मानसिक, आपली पण एक लिमिट आहे ना. एक तर दिवसभर तो आपल्या पाठी मम्मा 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 करत असतो आणि आपली पण नेहमीची कामं, त्याच्यात स्वतःला वेळ मिळत नाही आणि रात्र होऊन आपल्याला थकायला होतं, झोपायचं असतं. आपण मुलाला म्हणजे पहिले कसं ब्रेस्टफीड करत असताना आपण त्याला दूध देता देता आपण पण झोपायचो, पण आता तसं नाही आहे. जोपर्यंत लेकरू झोपत नाही तोपर्यंत आपण झोपू शकत नाही आणि ते तर ही सवय सोडवायची असेल तेव्हा अजूनच कठीण. मी सगळं समजू शकते, पण त्याची चिडचिड होईल बाळाची, आपण त्याच्यावर चिडचिड नाही करायची, शक्यतो प्रयत्न करायचा. आणि आपल्याला आपल्या दुधापासून बाळाला अलग करायचं आहे, आपल्या स्पर्शापासून नाही. तर जेव्हा कधी आरूला समजवण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तो माझ्या मांडीवर होता, माझ्या कुशीत होता, माझ्या कडेवर, जवळ, माझ्या मिठीत असा होता तो. म्हणजे माझ्या स्पर्शापासून मी त्याला लांब नाही केलं, त्याला समजावताना, फक्त त्याला माझ्या दुधापासून लांब केलं. एक आई म्हणून सोपं नसतं. जी इमारत आपण रचतो ती आपल्यालाच तोडायची असते. पहिले पहिले जेव्हा नवजात बाळ असतं तेव्हा आपणच आपले स्तन उचलून त्याच्या तोंडामध्ये धरतो आणि आता अशी वेळ येते की आपणच ते खेचून काढतो, पण ते करायला लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. ह्या गोष्टींचा मी उपयोग केला. तुम्हाला पटत असतील या गोष्टी तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अप्लाय करून बघू शकता. ज्यांना कोणाला या व्हिडिओची गरज असेल त्यांच्यापर्यंत कृपया हा व्हिडिओ शेअर करा.